नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 41व्या प्रवचनातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. हा शेवटचा भाग आहे. तुम्हाला ठाऊक असेल, ज्या वेळेला द्रौपदीला त्या कौरवांच्या सभेत ओढून नेली तेव्हा त्या बाईनं पुष्कळ नाना तऱ्हेची आर्जव करून सांगितलं, अशा अवस्थेत तू मला नेतोस हे बरं नव्हे, तू मला असं नेऊ नकोस. त्या दुष्टांनी ऐकलं नाही. दुःशासन घेऊन गेला. तिला पदर ओढत ओढत त्या कौरवांच्या सभेत घेऊन गेला. द्रौपदीला मनात वाटायचं, हा नेतोय मला खरा, माझे 5 पांडव ज्या सभेत आहेत ते सगळे ह्याला भारी आहेत, ते माझी विटंबना पाहून सहन करणार नाहीत, ते ह्याला ताडण करतील याची खात्री होती. तिच्या हे सगळं मनात होतं. ती तिथे गेली, त्यांनी हात घातला. तिला अत्यंत वाईट वाटलं. धर्माकडे पाहिलं, भीमाकडे पाहिलं, सगळ्यांकडे पाहिलं, कुणी मान वर करीना. ते सांगत, तू जिंकली गेली आहेस, तू आता आमची नाहीस, त्यांची दासी झाली आहेस. अत्यंत तिला वाईट वाटलं. ज्याच्या विश्वासावर मी आजवर जगले, ज्यांच्या विश्वासावर मी आत्तापर्यंत वागले, त्यांनी माझं असं करावं, आपल्या स्वार्थासाठी माझी विटंबना सहन करतात. तिला अत्यंत वाईट वाटलं. पण तिला परमात्म्याची आठवण झाली आणि सांगितलं, आता भगिनीची लाज राखणं असेल तुझ्या हाती आहे. आता मी जगाची आस सोडली, आज जगाची पर्वा नाही बाळगली. आता मी आत्तापर्यंत माझ्या कर्तव्यानं मी वागले, जगाच्या आशेमध्ये गुंतून राहिले. आज मी जगाची आस सोडते. रामा, आता तू मला तार. कृष्ण परमात्म्याला तिनं हाका मारली. तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे ना, त्यांनी तिला वस्त्र पुरवली. कसं असेल मला सांगा. मनात भगवंताची आस ठेवूया, व्यवहार मात्र देहाने करायचा तो करूया. भगवंतानी सगळी त्याची वस्त्र पुरवल्यानंतर पुष्कळ वर्ष होऊन गेल्यानंतर भगवंताला तिनं विचारलं, भगवंता तू यायचं तो आलास खरा, मग आधी का नाही आलास? माझी विटंबना तुला कशी पावली? तू माझ्याकडे का आला नाहीस? तेव्हा भगवंतांनी एकच गोष्ट सांगितली, जोपर्यंत तुझी दृष्टी त्या पांडवांकडे होती, ते मला सांभाळतील असं वाटत होतं, तोपर्यंत मला येता आलं नाही ना कधी. म्हणून मनानं आपण भगवंताचं होऊन राहूया, देहानं आपलं कर्तव्य करून राहूया. आणि ह्या गोष्टी जो करील त्याला भगवंत खरोखर दूर नाही. हां, भगवंत आपल्या जवळच आहे. जिथे माझं नाम तिथे मी, हे प्रत्येक भगवंताचं वचन मी तुम्हाला सांगतो. हां, बुद्धीला दोष देऊ नका उगीच, शुद्ध आचरण ठेवा.
मला वाटतं तीन गोष्टीची मनुष्याला गरज आहे, यापेक्षा तिसरं खरोखर काही करू नये. एक, अत्यंत गरज असेल तर प्राणाच्या पलीकडे नीती सांभाळा. नीतीला अत्यंत महत्त्व आहे, मी सांगतो बरं का. देवधर्म करू लागलं, परमार्थ करू लागलं तर नीतीशिवाय परमार्थ साधेल असं कधी शिवसुद्धा मनाला देऊ नका. नीती प्राणाबरोबर सांभाळा. नीतीमध्ये तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही खरोखर पाळा. राम खरंच कल्याण करील हं. नीतीचं महत्त्व खरोखरच असं आहे. जसं इमारतीला पायाची गरज आहे तसं परमार्थाला नीतीची गरज आहे. परमार्थ म्हणताना भगवंत ज्याला हवा तो परमार्थ म्हणता येईल. ज्याला भगवंत हवाच वाटतो त्याला पैका नको खर्च करायला, त्याला बाकीचं काही नको करायला. या तीन गोष्टी त्याने कराव्या. माझी खात्री आहे राम कृपा करील. एक पहिली गोष्ट, नीती प्राणाबरोबर सांभाळा. कसाही प्रसंग येऊ द्या, पाया जसा मजबूत तशी इमारत चांगली असते, तशी नीती ज्यांनी प्राणाबरोबर सांभाळली, नीतीमध्ये अत्यंत महत्त्व आहे. आपल्या धर्माने उगीच काहीतरी बंधन घालून ठेवली नाही इथं. त्यांना काही उद्योगधंदा नव्हता म्हणून का केलं असेल त्यांनी, अत्यंत महत्त्वाची केली आहे. नीती पाळणाऱ्याला विषय आपल्या ताब्यात ठेवता येईल. नीती पाळणाऱ्याला तो विषयाचा मालक बनेल, दास नाही बनणार. आज आम्ही विषयाचे मालक नाही बनलो आहोत, दास बनलो आहोत. तो विषय नेईल तिकडे आम्ही जातो. विषयाचे मालक बनून आपण भोगूया, त्याला दोष नाही काही. आणि हे जर कशाने करील तर नीतीच्या आचरणानं करील. तेव्हा नीतीचं आचरण प्राणाबरोबर सांभाळा. धर्माचं रक्षण शक्य तितकं सांभाळा तुम्ही. हल्लीचा काळ कठीण आहे, दिसतंच आहे आपल्याला. हे जरी किती जरी खरं असेल, पण जे पाळणं शक्य आहे ते मात्र सोडू नका. आपल्या आईला नावं ठेवणं जसं पाप आहे, तसंच धर्माला नावं ठेवणं खरोखर पाप आहे. हं. बाकीच्यांना म्हणायचं त्यांना म्हणू द्या. ज्यांना आपलं कल्याण करून घ्यावं असं खरं वाटतंय त्यांनी धर्माला आपल्या नावं ठेवू नयेत. आम्हाला त्यातलं धर्माचं तत्त्व कळत नाही असं कोणीतरी म्हणण्यापेक्षा मी मूर्ख असं का नाही म्हणू आपल्याला. असं न म्हणताना तुम्ही एकच करा, धर्माचं रक्षण शक्य तितकं पाळा. जितकं तुम्हाला पाळता येईल तेवढं पाळा. आता काही बोलू नका. आणि तिसरं जर कोणतं असेल तर एकच तिसरं आहे की प्राणाची दुगदुगी असेपर्यंत भगवंताचा विसर पडू देऊ नका. भगवंताच्या विसरामध्ये या बाकीच्या सगळ्याचा नाश आहे. मी सांगे ना, भगवंताचं स्मरण अखंड राखा. दुगदुगी आहे तोपर्यंत त्याचं स्मरण राखा. आणि माझी खात्री मी तुम्हाला सांगतो बरं का, बाकी सगळ्याचा विसर पडेल, त्या दुगदुगीत भगवंताचं स्मरण राहतं, इतकं ते खोल गेलेलं आहे खास. तेव्हा ते स्मरण तुम्ही एवढं राखा आणि काही करू नका, काही सोडू नका, दुःखानं करू नका. जशी श्रीमंती अभिमानानं घाण आहे, तसंच दारिद्र्यामध्ये दुःख तितकंच वाईट आहे. श्रीमंतीचा अभिमान आणि गरिबीचं दुःख घाताला दोन्ही सारखीच आहेत. मी सांगतो खरं ना.
जे परमात्मा ठेवील त्यात प्रयत्न करून जेवढं राहता येईल तेवढं राहा. आणि माझी खात्री अशी, राम हात दिल्याशिवाय कधी राहायचा नाही हं. तुम्ही हे केलं मला अत्यंत आवडतंय. तुम्ही एकच ठेवा, ज्यावेळी भगवंतांनी सीतामाईला रावणाने घेऊन गेल्यानंतर सीतेचा शोध करण्याकरता लोकांना पाठवलं तेव्हा सगळे हे आले. सुग्रीवाने सगळे लोक आणून दिले तेव्हा सगळ्यांना सगळीकडे पाठवलं. मारुती खरोखरच विद्वानच, त्यातल्या त्यात बुद्धिमान असेल तर मारुती राय आहे. सगळे बाकीचे लोक गेले. मारुतीने विचारलं, भगवंता तू सांगितलंस तर खरं, पण आम्ही तिला पाहिली नाही, ती दिसली नाही आम्हाला, ती कशी आहे याचं वर्णन तरी सांगा, ती कशी आम्ही ओळखावी तरी कशी, बायकांसारख्या बायका आम्हाला दिसतील, ती कशी आम्ही कसं ओळखावं? तेव्हा भगवंतांनी बाकीचं वर्णन केलं. ते वर्णन मारुतीरायाला कुठे पटणार? तो म्हणाला, मला पटण्यासारखं असं काहीतरी सांगा. त्यांनी एकच सांगितलं, ते लक्षात आपण ठेवू. जिथे ती बसली असेल त्याच्या बाजूकडनं देवाच्या नामाचा ध्वनी ऐकू येईल, तिथे माझी सीता असेल म्हणून सांगितलं. आणि ते आपण लक्षात ठेवून वागू बरं बाळ. जिथे नाम आहे तिथे भगवंत निश्चित खास आहे, मी सांगतो खरं ना. अशी कितीतरी आपण डोळे उघडून पाहत नाही, आम्हाला त्याची गरज नाही असं भासतंय. म्हणजे दुःखात असताना आम्हाला त्याचा विसर पडतो, ही गोष्ट खरी आहे. प्रापंचिक लोकांना आज अत्यंत कशाची गरज असेल तर भगवंताची गरज आहे खरी. आणि तिथे भगवंताचा विसर न पडेल एवढा जर अत्यंत साधा सोपा उपाय असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो हां, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगून शेवट करतो, तुम्हाला उशीर होतोय. एक अगदी प्रत्यक्ष घडलेली गोष्ट मी तुम्हाला सांगतो बरं बाळ. कसं भगवंताची भावना आपलं काम करते बघा. एक कर्नाटकमध्ये धारवाडच्या बाजूला एकजण पाटील घराणं असे. ते पाटील घराणं फार चांगलं मूळचं, अति सज्जन मनुष्य होता. त्याच्या भावानंच मला ही गोष्ट सांगितली, म्हणजे अगदी खरी आहे म्हणायला हरकत नाही बरं बाळ. त्या पाटलाचा नियम असा होता, दर आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जायचा नियम होता. नियमानं जात असते, अगदी नियमानं. पुढे तो थकला. त्याला एकुलता एक मुलगा होता. त्याने मुलाला सांगितलं, बाबा तू असं कर की माझी आता वारी माझ्याच्यानं होणार नाही, मी थकून गेलोय, तू वारीला जात जा. तो वारीला जायला लागला. पुढे काय व्हायला लागलं, तो वारीला गेल्यानंतर घरात काही अडचण पडायची. तो एकुलता एक मुलगा, आईबाप दोघेही म्हातारे. तेव्हा सांगितलं, बाळ तू असं नको करूस, तुला वारी इतकी झेपायची नाही, तू दरवेळेला असं करत जा, सगळी मंडळी निजल्यानंतर तू डोळे मीट, पांडुरंगाची आठवण कर, पांडुरंगाला ध्यानात आणून त्याला जे काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत केलं असेल ते त्याला अर्पण कर, त्याला सांगत जा आणि शेवटी त्याला अर्पण करत जात जा, एवढं करत जा, दुसरं मुद्दाम जायला नको, पण दररोज रात्री मात्र हा नियम चालू ठेव. हा नियम त्यांनी चालू ठेवला बरं का. अगदी नियमानं हा सगळी मंडळी निजल्यावर डोळे मिटायचा, पांडुरंगाची मूर्ती ध्यानात आणायचा आणि सकाळपासनं रात्रीपर्यंत ज्या काही गोष्टी घडल्या असल्या सगळ्या चांगल्या भल्या बुऱ्या काही कोणाला शिव्या दिल्या असल्या काय सगळं सांगायचा. परमात्मा हे सगळं तुला अर्पण केलं असं तो सांगत असे. पुष्कळ दिवस असे चालले बरं का. पुढे वडील वारले, थकले होते, म्हातारे झाले होते, आई म्हातारी घरी होती, सगळं चाललं होतं. पुढे असं वाटायचं त्याला, मी सांगतो ही गोष्ट खरी आहे, पण भगवंताच्या कानावर जात आहे की नाही कुणास ठाऊक, ही त्याला शंका यायला लागली. हां, खरं मनुष्याला शंकाही अत्यंत वाईट आहे. कितीही विद्वान मनुष्य असू द्या, शंका असेल तर समाधान मिळणार नाही. आणि कितीही अडाणी बाई असू द्या, शंकारहित जर असेल तिला अनुभव आल्याशिवाय कधी राहणार नाही कधी. त्याला ही शंका आली की ऐकायला जात आहे की नाही कुणास ठाऊक. त्या पांडुरंगाला सांगावं, पांडुरंगा इतकी वर्ष मी तुला सांगतोय, तुझ्या कानावर जात असेल, माझी समजूत आहे रामा, मला खरं काय कळत नाही. पुढे काय होऊ लागलं असं चालू असताना त्याला हुंकार येऊ लागला. तो सांगायला लागला की हुंकार यायचा. त्याने सांगितलं की हूं असं म्हणायचा. असं कितीतरी त्याला वाटलं, बरं वाटलं, भगवंता तुझ्या कानावर सगळं जात आहे, माझं काही होऊ द्या. पुढे काय झालं, मागं पुष्कळ वर्ष होऊन गेली त्याला. 2-3 वर्ष सारखा दुष्काळ तिथे आला. धारवाडच्या बाजूला अति दुष्काळ पडला. आणखी लोक अगदी हवालदिल झाले. त्याच्यामध्ये त्याची शेती एका सावकाराकडे घाण पडली. तो सावकारही मोठा लोभी होता. शेती आपल्या कब्जात कशी येईल पाहत होता. पुष्कळ मागणी केली, पुष्कळ काही देता आलं नाही, म्हणून त्यांनी कोर्टात फिर्याद करून कब्जा घेण्याचा विचार केला. तो कब्जा घेण्याचा विचार केला. एक दिवस बेलीफ संध्याकाळच्या वेळेस तेथे आला आणि त्यांना सांगितलं की असा असा हुकूम आहे, उद्या मी लिलाव करणार. बरं आहे, तुमची इच्छा म्हणाला. आता इलाज नाही. त्याला अत्यंत वाईट वाटलं असेल तर म्हाताऱ्या आईचं वाईट वाटलं. मी कुठेही भिक्षा मागेन, मी काही करेन, पण आईला आता मी कसं करू? बापाला मी वचन दिलंय, हिला मी सुखी ठेवीन मी वचन दिलंय, आता मी कसं करू? आता काय पांडुरंगाची इच्छा असेल? खरं कळकळीनं त्यानं सांगितलं ना, त्याला बायकोची पोरांची कुठेही भीक हिंडूया मागत, पण आईला काय बाहेर काढावं म्हणजे काय होईल आता? त्याला अत्यंत वाईट वाटलं. त्या बेलिफाला त्याने सांगितलं, संध्याकाळची वेळ झाली आहे, तुम्ही मीठ भाकरी आता इथे खा तुम्ही, आणि सकाळी तुम्हाला काय करायचं ते करा. त्याने ते ऐकलं ना बिचाऱ्याने. आणि रात्री हा गेल्यानंतर हा जाऊन बसला, डोळ्यात पाणी आलेलं, आणि दुसरं कोण? आईला आता मी कसं समाधान दाखवू? आई आता मला काय म्हणेल? मी उधळमधळ काही केली नाही, या दुष्काळाने सगळं केलंय. तेव्हा त्याला वाईट वाटून पांडुरंगाला सांगितलं, पांडुरंगा आत्तापर्यंत तू ऐकलंस असं मी समजतो, आता ऐकून तरी काय भागणार? नुसतं नुसतं माझं ऐकून उपयोग नाही, आता परमात्मा काहीतरी कर. त्याला कुठेतरी आवाज आला म्हणतात. त्याच्या गावाहून 3 मैलावर एक तालुक्याचं गाव होतं. त्या तालुक्याच्या ठिकाणी एक मारुतीचं देऊळ होतं. त्या तिथे मारुतीचं दर्शन घेऊन ये म्हणून त्यांनी सांगितलं. त्या गावाच्या अलीकडे ओढा होता.
तिथे जा, हातपाय धू आणि मारुतीचं दर्शन घेऊन ये, असं त्याला सांगितलं. त्याला वाटलं मारुतीचं दर्शन आणि बेलीफ यांचा संबंध काय कुणास ठाऊक. मारुतीचं दर्शन काही नाही पण काहीतरी असेल, आपण ऐकावं म्हणून पहाटे लवकर उठला, ओढ्यात गेला, आंघोळ केली. सकाळी उजाडायच्या सुमाराला त्या गावात गेला. ही झालेली प्रत्यक्ष गोष्ट, आपली भावना अशी आपण ठेवूया. राम कसा मदत करतो, नामामध्ये कसं आहे हे तुम्हाला सांगायचा हेतू असा. तेव्हा त्याच्यामध्ये गेल्यानंतर एकजण दुकान उघडीत होता. याला ज्यावेळेस पाहिलं तेव्हा त्यांनी हाका मारली, अरे तुझे वडील जाऊन 2 वर्ष झाली, तुझी सारखी वाट पाहतोय, तू आला नाहीस, तुला मला भेटायचं होतं, तू आहेस तरी कुठे? तो म्हणाला, मी गडबडीत आहे, देण्याघेण्याच्या गडबडीत आहे म्हणून मी आलो नाही. बरं बाळ, तू कुठे चालला आहेस? तो म्हणाला, मारुतीला जाऊन येतो. ये म्हणाला, मारुतीला जाऊन ये, मग आपण भेटू. तो मारुतीला गेला आणि परत आला. तेव्हा त्यांनी सांगितलं, बाळ ऐक, तुझे वडील जेव्हा 4 वर्षापूर्वी काशीला गेले तेव्हा माझ्याजवळ त्यांनी गाठोडं ठेवलं. मी काही पावती दिली नाही त्यांना, काही पावती दिली नाही, त्यांनी माझ्याजवळून काही घेतलं नाही. तेव्हा तो म्हणाला, हे घेऊन जा, पुढे कटकट नको आहे, माझंही वय झालंय, आता पोराबाळांना माहिती नाही, मग पुढे काय करतील कुणास ठाऊक, घेऊन जा. तो म्हणाला, मी पुन्हा येईन एकदा. नको नको म्हणाला, तू आलाच आहेस तर घेऊन जा, ओझं काही फार नाही. म्हणून तो घेऊन गेला. त्याला काय वाटलं, कुठे काही लुगडं बिगडं धोतर काही ठेवलं असेल. तो घेऊन गेल्यानंतर याच्यामध्ये स्नान केलं, पण त्याला वाटलं आहे तरी काय, आपण ते पाहावं. हे काढून नदीवर त्यांनी सोडून पाहिलं तर जितके पैसे त्या ह्याचे होते ना तितके पैसे याच्यात ठेवले होते. ही अगदी झालेली गोष्ट खरी आहे बरं बाळ. जितक्या पैशाचा त्याला दावा होता, खटला होता ना, तितके पैसे याच्यामध्ये होते. त्यांनी त्याला दिलं पुन्हा, पण त्यांनी प्रपंच नाही केला कधी. त्याला भगवंताच्या कृपेने सुबत्ता आली. त्याचा एक मुलगा आहे, सगळं चांगलं व्यवस्थित चाललंय. मला सांगा, भगवंत नाही असं म्हणणारं कोण जगात आहे? आम्हाला त्याची भावना नाही म्हणा. भगवंत नाही असं म्हणू नका कधी हं. ही भावना वाढवायला उत्तम उपाय असेल तर भगवंताचं नाम आहे, मी तुम्हाला सांगतो हं. आपल्या प्रापंचिक लोकांमध्ये तुम्ही आम्ही गरीब माणसं आहोत. नाना तऱ्हेची प्रपंचाचे दुःख आणि संकटं आपल्या मागे आहेत. पण एक ठेवूया, ज्याच्या मागं भगवंत आहे त्याला संकटाची भीती कुठे आहे मला सांगा. जिथे सूर्य गेला तिथे काळोख राहत नाही, जिथे भगवंत आला तिथे संकट राहत नाही कधी हं. प्रपंचाचा धर्म बदलेल असं मी म्हणत नाही, नाम घेतलं की पैशाचा ढीग पडेल असं मी म्हणत नाही, पण पैशानं जे मिळणार नाही, वैभवानं जे साधणार नाही ते भगवंताच्या नामानं साधेल. आणि ते कोणतं साधेल तर समाधान मिळेल, याहून दुसरं मिळणार नाही काही.
आणि सगळी प्राप्ती असेल तर समाधानाकरताच प्राप्ती आहे ना. मग जे समाधान ज्याला मिळालं तर बाकीच्यांची काय पर्वा करील? तर हे तुम्ही सर्वांनी माझं जरूर माझं ऐका, एवढं करा हं. मी तुम्हाला सांगेन, बायकांना जितकं सौभाग्याचं महत्त्व आहे, सौभाग्य तिलक कुंकू लावून एखादा दागिना जर नाही घातला तर चालेल ना, पण सौभाग्य तिलकाला जितकं महत्त्व, ब्राह्मणाला जितकी जानव्याची गरज आहे, हल्ली फारशी गरज नाही, पण मला वाटतं ना तितकी गरज असायला पाहिजे खरी बरं का. ब्राह्मण असून जितकं जानव्याला जपावं, बायकाने जितकं कुंकवाला जपावं, तितकं आपण भगवंताच्या स्मरणाला जपा. मी सांगतो खरं ना, स्मरण हे पक्वान्न आहे आणि बाकीची सगळी तोंडी लावणी आहे. तोंडी लावणी कसं आहे, पक्वान्न जास्ती जावं म्हणून तोंडी लावणी लावायला लागतं. एखादं खाऊन जर वीट आला तर तिखट तोंडी लावणं लावतो ना. हे सगळं सगळं तोंडी लावणी आहेत, पण अगदी अगदी पक्वान्न असेल तर भगवंताचं स्मरण आहे. म्हणून मला खरं वाटतंय त्या स्मरणात तुम्ही सगळ्यांनी राहा, कर्तव्याला कधी चुकू नका. कर्तव्य म्हणून तरी भगवंताची आठवण ठेवा. आठवणीला अत्यंत सुलभ आणि सोपा कोणता उपाय असेल तर भगवंताचं नाम आहे. मी सांगतो खरं ना, ज्या नामासाठी जगाने अत्यंत अट्टहास धरून केलं, नामरक्षण केलंय खरं हं. संतांनी खरोखर जे उपकार केले असतील तर खरोखर ह्याचे उपकार केलेत. संतांचे आपल्यावर उपकार अत्यंत आहेत बरं का. आपल्याला ह्याची कल्पना येणार नाही. जसं मुलाला आईच्या ह्याची कल्पना येत नाही, तो नादी लागला की निघून जातो ना, तसंच तुम्हा आम्हाला भगवंताची कल्पना नाही आहे. तेव्हा संतांनी किती कामगिरी केली आहे, संतांनी उपकार केले असतील, भगवंत आपल्या आटोक्यात आणलाय, भगवंत आपलासा करून घेण्यासारखा सोपा मार्ग दाखवलाय. भगवंत माझा करून घेईल अशी खात्री बाळगेन, त्याला मिळेलच मिळेल असा मार्ग दाखवला. त्यांनी तीन गोष्टी केल्या. त्यातलं पहिलं जर कोणतं असेल, परमात्मा सगुणात आणला, ही त्यांची मोठी कृपा आहे. भगवंत निर्गुण रूपात येत असेल तुम्ही, आम्ही कशाला बघू मला सांगा. आज जरी किती पाहिलं, भगवंत सगुणात आल्यानंतर वाटतं की आपल्यातला आहे, तो आपल्यातला, आपली सुखदुःख जाणणार आहे. त्या निर्गुणाला दुःख कुठली आणि सुख कुठली? त्या सगुणाला जर कोणी आणला असेल तर खरोखर संतांनी आणला. त्यांनी तीन गोष्टी केल्या. उपासनेला जर उत्तम असेल, सगुण उपासना लावली. दानाला उत्तम असेल, अन्नदान सांगितलं. दानात दुसरं दान कोणतं नाही, अन्नदानासारखं दान नाही. उपासनेत सगुण उपासना नाही आणि साधनात नामासारखं साधन नाही कोणतं बरं बाळ. तुम्ही सगळ्यांनी माझं एवढं ऐका. इतके दिवस कष्ट केलेत, त्याची सांगता जर कोणती असेल तर अखंड स्मरण करीत राहणं हीच त्याची सांगता आहे. नामाची सांगता कधीच होत नाही, ते कधी संपलंच नाही, कधी गेलंच नाही. ते सांगता आपण करून कशी जाईल मला सांगा. नामाची सांगता आता त्याला मी वाहून घेईन असं म्हणणं आपली सांगता त्याच्यात मिसळणं ही सांगता खरी आहे. तेव्हा नामाला कधी विसरू नका. तुम्ही सगळ्यांनी आपल्या धर्माला सोडू नका, आपल्या कर्तव्याला चुकू नका, पण असा दिवस जाऊ देऊ नका की ज्या दिवशी आपण नाम नाही घेतलं कधी. मी सांगतो खरं ना? आणि माझी खात्री त्यांच्या जोरावर मी सांगतो बरं बाळ, भगवंताच्या जोरावर मी सांगेन, जो नाम घेईल त्याच्या घरी राम उभा राहील, ही खात्री बाळगा. सुखानं प्रपंच करा, आनंदाने राहा, राम कल्याण करेल, हा रामाचा आशीर्वाद घ्या बरं बाळ. या जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम.
आज हे पुस्तक संपलं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.